आर्थिक देवघेवीतून गणेशनगर येथे सलीम मुजावर याच्यावर गोळीबार करण्यासाठी गुंड मोहम्मद उर्फ महमद्या जमाल नदाफ यास न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असून पुण्यातील येरवडा कारागृहावर रवानगी करण्यात आलेली आहे. तब्बल 13 दिवस पोलीस कोठडीत त्याची कसून चौकशी करण्यात आली आहे. दरम्यान मिरजेत काही दिवसांपूर्वी झालेल्या हॉटेल तोडफोड प्रकरणात महमद्याचा ताबा घेतला जाणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. न्यायालयीन आदेशानंतर त्याचा ताबा घेतला जाईल असंही पोलिसांनी सांगितलं आहे. पोलिसांनी सांगितलं की महमद्या टोळीतील सदस्य इम्रान दानवडे, पप्पू फाकडे आणि अजय माने यांच्यात आर्थिक देवघेवीतून वाद झाला होता आणि त्यामध्ये सलीम मुजावर हा माने याला मदत करत होता. त्यामुळे इम्रान आणि पप्पू यांनी महमद्याच्या मदतीनं सलीम याचा काटा काढण्याचा कट रचला. फारुख नदाफ यांच्या मदतीनं 14 नोव्हेंबर रोजी रात्री 11च्या सुमारास मुजावर याला बाहेर बोलावून घेतलं. तो आल्यानंतर महमद्याने त्याच्यावर गोळी झाडली. गोळीबारात मुजावर गंभीर जखमी झाला आणि त्याने खुनी हल्ल्याप्रकरणी फिर्याद दिल्यानंतर महमद्या, इम्रान, पप्पू, फारुख या चौघांना गुन्हे अन्वेषण आणि शहर पोलिसांनी अटक केली आहे. Bureau report, SBN Marathi.